तरुणांनी या निवडणुकीमध्ये नुसतं पार्ट्या म्हणा किंवा टाइमपास, इकडं फिरा तिकडं फिरा, गाड्या घेऊन ताफांचा ताफा फिरा, याकडे न बघता एक सुज्ञ आणि एक आपण जागरूक मतदार म्हणून प्रत्येक तरुणांनी हा एक विचार केला पाहिजे की या निवडणुकीमध्ये आपण मत दिल्यानंतर आपली कुटुंब, आपलं घर, आपलं गाव कसं सुरक्षित राहील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि हे लक्ष देत असताना हा देखील एक विचार केला पाहिजे की ज्या औटी साहेबांनी पंधरा वर्ष जो तालुका शिस्तबद्ध पद्धतीने सांभाळला त्याच पद्धतीने अजून आपण त्यांना पाच वर्ष संधी दिली तर ह्या तालुक्याला नुसतं आमदार नाही भेटणार, तर या तालुक्याला आपण एक मंत्री निवडणार आहोत. तर स्वामी विवेकानंद म्हणायचे की तरुणांच्या मनगटात इतकी ताकद आहे, पण ती ताकद त्यांनी योग्य ठिकाणी जर वापरली आणि त्या तरुणांना आपण एकत्रपणे चॅनलाइज करून एकत्र ठेवलं तर या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या देशाला आपण एक उत्तम असं उदाहरण देऊ शकतो. आणि त्यांनी आपली ताकद, तरुणाची ताकद महारा भारतामध्ये काय आहे तीच आपण दाखवून देऊ. आणि हेच या निवडणुकीमध्ये आपल्याला तीच ताकद महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक तरुणांनी ह्या निवडणुकीत सामील झालंच पाहिजे आणि आपल्या लोकशाहीला अजून बळकटीकर बळकटीकरण देण्यासाठी आपण सर्वांनी एक पुढाकार घेऊन लोकशाहीला वाचवलं पाहिजे. चला तर मग निर्धार करूयात, रिक्षाचं बटन दाबूयात आणि पुन्हा एकदा औटी साहेबांना विधानसभेच्या दारी पाठवूयात आणि आपला पारनेर पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी नव्याने घडवूयात.
पारनेर नगरला पुन्हा विकासाच्या वाटेवर नेणार. रिक्षा या चिन्हासमोरील बारा नंबरचे बटन दाबून विजयराव भास्करराव औटी यांना प्रचंड मतांनी विजयी करा.